नमस्कार. आता मीराने सत्याला निरूपाकडून सही आणायला सांगितलेली असते, पण पंकजने आधीच चोंबडेगिरी करून निरूपाला सांगितलेलं असतं की काही झालं तरी त्याला सही द्यायची नाही, त्याच्याकडून कामं करून घे पण त्याला सही द्यायची नाही असं सांगितलेलं असतं. त्यामुळे निरूपा ही पंकजच्या सांगण्यावरून नाटकं करत असते आणि सत्याला खूप काही बोलते, मुद्दाम पेन शोधायला लावते. ते काही मीराला आवडत नाही आणि पंकज आणि निरूपा जोरजोरात हसत असतात. त्याला मुद्दाम पाणी आणायला सांगते. पाणी आणून दिलं सत्याने की ते खराब आहे, दुसरं आणून दे, आता नंतर आणल्यावर परत माझी तहान संपली, भागली आता, मला पाणी नकोय असं म्हणते. ते बघून सगळं मीराला राग येतो. मीरा म्हणते, मी आता यांना सांगितलं आहे सही घेऊन या, ही गोष्ट या सासूबाईंना आधीच कशी कळली म्हणून त्यांनी पेन लपवून ठेवला, या पंकजनेच सांगितलं असणार, काहीतरी केलं असणार. म्हणून ती लगेच पंकजला म्हणते, हे सगळं तू केलं आहेस ना, तू मुद्दाम सांगितलंस ना पेन लपवून ठेव. अरे माझा नवरा चांगलं बनण्याचा प्रयत्न करतोय, मग तुम्ही त्याला असं का करताय? अरे तुम्ही सुद्धा त्याला संधी द्या ना, तो सुद्धा बनेल, त्याचा राग देखील शांत होईल. तो एवढा चांगला वागतोय, तुमच्याशी चांगला बोलतोय, तरी सुद्धा तुम्ही असं वागताय. आणि पंकजला म्हणते, तुला काय गरज होती आधीच त्यांना जाऊन सांगायची तो असं असं करणार आहे म्हणून. तेव्हा पंकज तिला म्हणतो मीराला, ए तू मला बोलू नकोस हा, काय बोलायचं ना तुझ्या नवऱ्याला बोलायचं, मला बोलायचं नाही, तुला आधीच सांगतो. त्यावर मीरा म्हणते, माझा नवरा तुझ्या वाटेला कधीच जात नाही, तू स्वतःहून येतोस. एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे जर ना माझ्या नवऱ्याच्या मध्ये आलास तर याद राख. काय गरज होती तुला सासूबाईंच्या आणि त्याच्यामध्ये यायची, त्यांनी दोघांनी बघून घेतलं असतं ना, पण नाही, तू नुसतं उभं राहून मजा बघत होतास, कसा असशील रे तू. तेव्हा पंकजला राग येतो. पंकज मीरावर जोरात ओरडतो, तर मीरा पंकजचं थोबाडच फोडते, त्याच्या सटासट कानाखाली मारते आणि म्हणते, इथून पुढे आवाज चढवायचा नाही, आवाज खाली करूनच माझ्याशी बोलायचं. खूप सहन केलं तू तुझ्या गोष्टी. अरे लग्नातून पळून गेलास, पळून गेलास तर गेलास, वरनं बाबांचे पैसे देखील घेऊन पळालास. ते लग्न झाल्यावर मला समजलं की तू पैशासाठी लग्नाला तयार झाला होतास. कसा आहेस रे तू, माणूस म्हणून घेण्याच्या लायकीचा नाही आहेस. आता मीरा पंकजचा खूप अपमान करत असते आणि निरूपा ही फक्त ऐकत असते, कारण निरूपाला माहीत असतं पंकज हा चुकलेला आहे, पंकजचं वागणंच तसं आहे. निरूपा मुद्दाम मीराला ओरडण्याचा नाटक करते, मीरा काय करतेस तू हे? पण मीरा काही ऐकत नाही. मीरा म्हणते, तुम्ही शांत बसा, तुमच्यामुळेच हे सगळं झालं आहे. वेळीच दोन फटके दिले असते ना तर आता हा माणूस असा वागला नसता, तुमचे संस्कारच कमी पडले आहेत. आता मात्र मीराने संस्कारांवरच बोट ठेवल्यामुळे निरूपाला राग येतो. निरूपा म्हणते, ए फुलवाली, तू जरा आता जास्तच बोलतेस. तेव्हा मीरा म्हणते, हे आधीच बोलायला पाहिजे होतं, आता माझे डोळे उघडले आहेत, आता मी प्रत्येकाला जशास तसं उत्तर देणार आहे. का कोणाचं ऐकून घेऊ? माझा नवरा मला पोसतो आहे, कोणी पोसत नाही बाकीच्यांचं ऐकून घ्यायला. माझा नवरा मला खायला घालतोय, त्यामुळे मी कोणाचंही ऐकणार नाही.
आता धूमकेतूचा चढलेला आवाज बघून पंकज आणि निरूपा हादरतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.